संतोष चांदोजी नवघरे, बाबुळगाव शिवार, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझं शक्तिपीठात अ, माझ्या मी अल्प भूधारक आहे आणि त्यातील सर्वच रान माझं जात आहे. मी येथील अ, म, पुढचं जीवन कसं जगल? माझे लेकरं बाळं हे रस्त्यावर येतील आणि या रस्त्याची काय गरज आहे सरकारला? इतर पर्यायी मार्ग खूप आहेत. याला समांतर रस्ता एक जालना अ, न- जालना नांदेड होत आहे, तेथेही श- शेतकऱ्याची अशीच दशा होत आहे. आणि आमच्या या जमिनी सुपीक आहेत. इथे फळबागा केली जाते, ऊस, केळी, त्यानंतर हळद ह्या या पिकाचा इथं समावेश असतो. आणि ह्या जर जमिनी जर गेल्या तर आम्ही हे रस्त्यावर येणार आहेत, आमचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. सरकारला एवढी कृपा, एवढा विनंती करतो की ही श हा शक्तिपीठ महामार्ग रद्दच केला पाहिजे. आणि हा जर तुम्ही जर करत असाल तर आम्ही ह्या जमिनी आमच्या कदापि आम्ही इंचभर सुद्धा देणार नाहीत. येथील यंत्रणा जर सरकारी जर आली तर आम्ही उद्ध्वस्त करणार आहे. सगळ्या शेतकऱ्याच्या एकजुटीनं मी सांगतो की आम्ही ह्या रस्ता हा रस्ता हा होत देणार नाही. वाटलं तर आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही बेहतर आहे.
जिल्ह्यातील वसमत तालुक्यातून तेरा गावांचा तेरा गावामधून हा शक्तिपीठ जात असून तेराला तेरा गावांचा हा विरोध आहे आणि तेरा गावाच्या लोकांनी शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांनी हरकती ह्या तुमच्या एस डी एम ऑफिसकडे दिलेल्या आहेत, पण त्यांनी त्या हरकतीवर कुठल्याही प्रकारचं सु सुनावणी वगैरे काही घेतलेली नसून पुन्हा त्यांनी हा शक्तिपीठ करण्याचा घाट घातलेला आहे. कारण आमचा विरोध म्हटलं तर कारण आमच्या ह्या जमिनी काळ्या कसदार आणि सुपीक बागायती असून ऊस, हळद आणि केळीचा हा पट्टा आहे. दोन्ही धरणाचं पाणी या शेतीला भेटतं आम्हाला आणि आमच्या सात पिढ्या या या शेतीमध्ये खपलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची नोकरी वगैरे काही नाही. जरी आम्हाला कुठं नोकरी जरी नाही केली तर आम्ही काळी कसदार माईपासून आम्ही उपजीविका करीत असतो.
पुढचा काय निर्णय?
चोवीस तारखेला राज्यव्यापी बारा जिल्ह्याचं धरणे आंदोलन आणि चक्काजाम आंदोलन आहे. तरी जर सरकारने याची जर दखल जर नाही घेतली त्याचा तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटताना तुम्हाला दिसतील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.